नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. MHT CET 2025 या परीक्षेसाठी जी नाव नोंदणी प्रक्रिया आहे, ही नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. महाराष्ट्र सीईटी सेल कडून MHT CET 2025 साठी registration प्रोसेस ही फायनली सीईटी ने सुरू केलेली आहे. ही नोंदणी प्रक्रिया नेमकी किती तारखेपर्यंत असणार आहे याबाबतच सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहतील. MHT CET 2025 registration प्रोसेसची एक नोटीस तुम्हाला सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जस्ट अपलोड केलेली आहे. ही जी वेबसाईट आहे ती तुम्हाला मी डायरेक्ट डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता किंवा तुम्हाला या पीडीएफ ची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही डायरेक्ट नोटीसची पीडीएफ डाउनलोड करा. तुम्हाला स्क्रीनवरती जी पीडीएफ दिसत आहे त्या पीडीएफ मध्ये MHT CET 2025 notice number 1 या ठिकाणी तुम्ही बघू शकता. MHT CET 2025 entrance examination for admission to professional courses in engineering, technology, pharmacy, B planning, M planning, integrated and agriculture education through State Common Entrance Test CET Cell Mumbai for the academic year 25-26. म्हणजे MHT CET परीक्षा ही तुम्हाला इंजिनिअरिंग, फार्मसी, त्यानंतर बी प्लॅनिंग, एम प्लॅनिंग आणि ॲग्रिकल्चर ह्या चार फील्डमध्ये तुम्हाला ऍडमिशन घेण्यासाठी ही सीईटी द्यावी लागते. ह्या सीईटी मध्ये दोन परीक्षा येतात, एक येते pcm ग्रुपची सीईटी आणि दुसरी येते pcb ग्रुपची सीईटी. याच्या आधी तुम्हाला सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती pcm आणि pcb चं जे काही टेंटेटिव्ह टाइम टेबल आहे ते तुम्हाला पाहायला भेटेल. त्या टेंटेटिव्ह टाइम टेबलचा पण व्हिडिओ आपण स्वतंत्रपणे आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे. त्या चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो, तिथे जाऊन तुम्ही ते टाइम टेबल बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला pcm आणि pcb या दोन्ही सीईटीसाठी ऑनलाईन registration प्रोसेस असते. ती ऑनलाईन registration प्रोसेस ही फक्त एकदाच करायची असते. त्या फॉर्ममध्येच तुम्हाला दोन ठिकाणी pcm आणि pcb select करायचं असते. ज्या विद्यार्थ्यांना सिंगल परीक्षा द्यायची आहे त्यांनी फक्त pcm select करा किंवा pcb select करा. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना दोन्ही परीक्षा द्यायची आहेत त्यांनी फक्त बोथ हा ऑप्शन सिलेक्ट करायचा असतो. एकाच फॉर्ममध्ये तुम्ही दोन्ही परीक्षा देऊ शकता. प्रत्येक pcm आणि pcb या दोन्ही ग्रुपसाठी स्वतंत्र तुम्हाला फॉर्म भरायची गरज नसते. एकाच फॉर्ममध्ये तुम्हाला दोन्ही ऑप्शन सिलेक्ट करायचे असतात. परंतु फॉर्म एक जरी असला तरी दोन ग्रुपची फी मात्र तुम्हाला स्वतंत्र द्यावी लागते. तर ही जी ऑनलाईन registration आणि तुमचा जो ऍप्लिकेशन फॉर्म आहे त्याची जी कन्फर्मेशन आहे ती तुम्हाला 30 डिसेंबर 2024 रोजी सुरू झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अंतिम तारीख जी आहे ती आहे 15 फेब्रुवारी 2025, म्हणजे जवळजवळ तुम्हाला सव्वा महिना दिलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत cet registration करताना त्या डॉक्युमेंटची एक लिस्ट मी तुम्हाला या ठिकाणी डिस्क्रिप्शन मध्ये देतो. त्या ठिकाणी तुम्हाला ह्या गोष्टी सर्व पाहायला मिळतील. किंवा आपण MHT CET 2025 साठी नोंदणी करण्यासाठी जे कागदपत्र लागतात त्या कागदपत्रांवरती एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ चेक करा. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंटची गरज पडणार आहे, तर ती डॉक्युमेंट जे काही गरजेनुसार आहेत, ओपन मध्ये असाल किंवा कास्टमध्ये असाल त्यानुसार तुम्ही ती कागदपत्रे तयार ठेवा. त्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला जर तुम्ही 15 फेब्रुवारीच्या जर पुढे गेला, तुम्हाला जर लेट झाला तर तुम्हाला registration करता येणार आहे, परंतु तुम्हाला लेट फी म्हणून तुम्हाला या ठिकाणी एक्स्ट्रा 500 रुपये द्यावे लागणार आहेत. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही टायमिंगच्या आधीच हा फॉर्म भरून घ्या. 30 डिसेंबर ते 15 फेब्रुवारी मध्येच तुम्ही हा फॉर्म भरा. 16 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी पर्यंत तुम्हाला या ठिकाणी लेट फी 500 रुपये देऊन फॉर्म भरायला तुम्हाला मुदत देण्यात आलेली आहे. त्यानंतर तुमचं जे फायनल पेमेंट, जर काही पेमेंटमध्ये प्रॉब्लेम झाला ऑनलाईन मध्ये तर तुमचं हे पेमेंट 23 फेब्रुवारी पर्यंत स्वीकारले जाणार आहे. अशा पद्धतीने ही ऑनलाईन registration ची प्रोसेस आहे. जर तुम्हाला अजून याच्यामध्ये काही शंका वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. जर तुम्हाला ही माहिती महत्वपूर्ण वाटली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much.